आंबेगाव तालुक्यातील मंचर तांबडेमळा एसटी बस आगाराला एसटी महामंडळाच्या वतीने नवीन 5 एसटी बसेस देण्यात आल्या आहेत. या बसेसचा लोकार्पण सोहळा राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील व पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. या बसेसमुळे ग्रामीण भागातील दळणवळण व्यवस्था सुधारणार असून शालेय विद्यार्थ्यांना या बसेसचा वेळेवर प्रवासासाठी फायदा होणार आहे.
की आज जरी 5 बस आलेल्या असल्या तरी माझा प्रयत्न असा आहे की पुढच्या महिन्यामध्ये आणखीन 5 बस या मंचर एसटी डेपोला मिळवून द्यायच्या आणि जरी लॉंग रूटच्या गाड्यामधून प्रॉफिट मिळत असला तरीसुद्धा गेल्या काही दिवसामध्ये कॉलेजची मुलं असतील, हायस्कूलची मुलं असतील किंवा अन्य भागातली मुलं असतील, त्यांची जायची यायची फार गैरसोय होते. भीमाशंकरच्या परिसरातल्या लोकांची गैरसोय होते आणि म्हणून जास्तीत जास्त बसेस कशा मिळतील हे आपण इथं पाहूया.